नमस्कार मित्रांनो, Ranjit Barge YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर आज आपण चाललोय एका सुंदर अशा गडावर, पाली येथील सुंदर असा सरसगड. की आपण सुंदर अशा या गडावर आज चाललोय. बऱ्याच दिवसानंतर बाहेर पडलोय, खूप भारी वाटतं एकदम. आजचा हा trek खूप भारी होणार आहे. फायनली आपण पाली येथे गडाच्या पायथ्याला इथे पोचलेलो आहोत. इथे आपण गाडी पार्क केलेली आहे आणि इथे आपल्याला गडाची पूर्ण माहितीचा फलक इथे मागे दिसतोय. आणि नेहमीप्रमाणे आहेत आपल्याबरोबर रुपेशजी शेळके साहेब. हे प्रत्येक वेळेस आपल्याबरोबर असतात आणि यांची साथ खूप महत्त्वाची असते आपल्यासाठी. अष्टविनायकातील पाली येथील बल्लाळेश्वराच्या दर्शनाला खूप वेळा गेलेलो, तेव्हा शेजारीच असलेला उंच भक्कम असा सरसगड प्रत्येक वेळेस खुणवत होता. पाली या गावाच्या दक्षिणोत्तर सीमेवर सरसगडाची अजस्त्र भिंत उभी आहे. या गडाचा मुख्य उपयोग टेहळणीसाठी करत असत आणि स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत या गडाची व्यवस्था भोर संस्थानाकडे होती. बऱ्याच दिवसानंतर एका सुंदर अशा trek वर चाललोय आम्ही. खूप भारी वाटतं, एकदम एक्सायटेड आहे. या सुंदर अशा निसर्गाच्या रस्त्यावरून वाट काढत. आज रविवार असल्यामुळे बरेच लोक पुण्या मुंबईवरून इथे आलेले आहेत. आणि माझ्या मागे दिसतंय हे पाली सिटी, सुंदर असं पाली हे गाव. आणि आपल्याला जायचंय या टोकावरती. बरेच दिवस trek ला न गेल्यामुळे दम लागतोय खरंच.
हे गड म्हणजे आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे आणि ते संपत्ती आपल्याला टिकून ठेवायलाच पाहिजे. आणि गड दर्शन हे प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणाने, युवकाने गड दर्शन हे घेतलंच पाहिजे.
फायनली आपण गडाच्या एकदम शेवटच्या टप्प्यावर पोहोचलो आहोत आणि आता एक शेवटचा चढ, मोठा चढ लागलेला आहे.
फायनली आपण शेवटच्या टप्प्यात पोचलो आहोत आणि ह्या मातीच्या सुंदर अशा पायऱ्या आपल्याला लागलेल्या आहेत. या किल्ल्याला पगडीचा किल्ला असेही म्हणतात. पुणेरी पगडी सारखाच हा किल्ला वरून आपल्याला दिसतो. खूप सुंदर असा हा किल्ला आहे. पालीच्या एकदम जवळ. कधी पालीला आला तर ह्या किल्ल्याला भेट द्यायला विसरू नका. तर हा आपल्याला शेवटचा टप्पा लागलेला आहे आणि या दोन डोंगरांच्या मध्ये आहेत या 100 पायऱ्या.
सपाटी कमी आणि तीव्र चढ यामुळे थकवा आपल्याला भरपूर जाणवतो. त्यामुळे येताना भरपूर पाणी आपल्यासोबत आणा. मातीच्या आणि दगडी पायवाटेने आम्ही आता हळूहळू पुढे चाललेलो, पण treking ची खरी मजा आम्हाला या गडावर मिळत होती.
हे बघ, शेळके महाराज दमतायत लगेच. <laughs> बघू शकता ही सगळी लोक मुंबई, ठाणे, पुणे या भागातून आलेत. दगडी कातळ तर आपल्याला हे पार करायचं आहे. बघू शकताय किती मोठं आहे ते. आणि ह्या डोंगराच्या मध्ये आपल्याला मोठमोठ्या अशा दगडी पायऱ्या पार करायच्या आहेत.
पण
सुरुवात करायची या छोट्या छोट्या पायऱ्या आपल्याला.
मातीतल्या पायवाटा आता संपलेल्या आणि कातळात कोरलेल्या छोट्या छोट्या पायवाटा आता आपल्याला लागलेल्या. त्यानंतर पुन्हा आपल्याला लागतो तीव्र असा 85 डिग्रीचा चढ. या गडाची हीच खासियत होती, सपाटी कमी आणि 85 डिग्री कोनातील तीव्र चढ. प्रत्येक ठिकाणी हे चढ आपल्याला लागतात. खरंच मजा येते. 80 ते 90% गड आपल्याला याच मानाच्या दिशेने आपल्याला चढावा लागतो. मनात बराच वेळ येत होतं, टाइमपास न करता सकाळी लवकर लवकर या गडावर आलो असतो तर किती बरं झालं असतं.
फायनली या छोट्या छोट्या पायऱ्या पार केल्या आणि आपल्याला लागले हे एक गुफा, छोटीशी गुफा आहे हे. आणि आमचे शेळके महाराज हा.
80 ते 90% गड पार केल्यानंतर आपल्याला एक छोटीशी गुफा लागते. खूप सुंदर अशी ही गुफा आतमध्ये खोलवर आहे. आम्ही जास्त आत न जाता थोडंसं आत जाऊन निरीक्षण केलं आणि बाहेर आलो.
आपल्याला आता दगडी पायऱ्या लागलेल्या आहेत आणि ह्या खूप उंच उंच अशा पायऱ्या आहेत.
गड चढण्याचं खरं आव्हान म्हणजे या दगडी पायऱ्या. जितक्या या सुंदर दिसत आहेत तितक्याच आव्हानात्मक आणि खडतर अशा.
त्या मोठ्या पायऱ्या आहेत.
कातळात कोरलेल्या या पायऱ्या आमच्या गुडघ्याभर उंचीच्या होत्या, त्यामुळे या पायऱ्या चढताना आपल्याला खरा कस लागतो. 85 डिग्री कोनातल्या सरळ अशा या पायऱ्या आपल्याला खूप थकवतात. प्रत्येक 10 ते 15 पायरीनंतर आम्हाला थांबावं लागत होतं, कारण दमच तेवढा लागत होता. खरंच गडाचं खरं वैशिष्ट्य म्हणजे या पायऱ्या आहेत. पावसाळ्यात तर या पायऱ्या चढणं खूप अवघड आहे. या पायऱ्यांमुळे आपण धापा टाकतच वर मुख्य दरवाजावर पोचतो आणि एक वेगळंच समाधान लाभतं या संपूर्ण पायऱ्या पार करायचं आणि वरती गडावर आल्याचं. पायऱ्या संपल्यानंतर आपल्याला समोर दिसतो हा सुंदर असा दिंडी दरवाजा. बरेच लोक रांगत रांगतच या पायऱ्या चढत होते. दिंडी दरवाजातून वरती आल्यावर आपल्याला कातळात कोरलेल्या गुफा दिसतात. सरसगड माची व बालेकिल्ला अशा दोन भागात विभागलेला आहे. पायऱ्या संपल्यानंतर दिंडी दरवाजातून आपण माचीवर प्रवेश करतो. दिंडी दरवाजाला लागूनच तिहेरी तटबंदीची रचना आपल्याला बघायला मिळते.
पायऱ्या चढून राईट साईडला आलोय. राईट साईडला
दिंडी दरवाजातून उजव्या बाजूला आलेलो आणि असं वाटलेलं की आता गड संपला, पण अजून बालेकिल्ल्याचा हा भाग आम्हाला चढायचा होता. त्यानंतर खरा रस्ता आपल्याला जातो उजव्या बाजूने, पण आम्ही रस्ता चुकलो आणि गेलो डाव्या बाजूने.
पण गडावर येताना भरपूर पाणी घेऊन या. आम्ही फक्त एक बाटली आणली आहे, त्यामध्ये आता आम्हाला अख्खा दिवस काढायचा आहे. इथं पण आपल्याला समोर पाण्याचे टाके दिसत आहेत.
अरे इथे बांधकाम केलेलं दिसत, पण इथे बांधकाम केलेलं आहे.
गडाच्या माचीवर आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूने जायचं होतं, पण आम्ही चुकून आलो डाव्या बाजूने. डाव्या बाजूचा रस्ता खूप खडतर आणि अवघड असा होता. झाडा झुडपे आणि प्रचंड असा अवघड असा हा रस्ता होता. पण आम्ही ठरवलं की रस्ता शोधायचा आणि वरती बालेकिल्ल्यावर जायचंच. या रस्त्याने जास्त कोणी येत जात नव्हतं, त्यामुळे हा रस्ता खूपच खराब होता. पण वरती गेल्यानंतर हळूहळू रस्ता आम्हाला सापडत गेला आणि आम्ही हा अवघड रस्ता सोपा करत गेलो. या अवघड अशा खडतर अशा रस्त्यावरून जायला खूप मजा येते. बालेकिल्ल्यावर चढायला अजून बराच वेळ होता. असे बरेच रस्ते अजून आम्हाला पार करायचे होते. हीच तर मजा आहे या सरसगडाची. सुंदर सुंदर पण हे अवघड असे रस्ते पार करण्याची. फायनली आम्ही एका शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचलो. एक शेवटचा मोठा कातळ आम्हाला पार करायचा होता. त्या कातळावर दगडी पायऱ्या, छोट्या छोट्या दगडी पायऱ्या कोरल्या होत्या आणि या पायऱ्यांवरूनच आम्हाला वरती जायचं होतं. एक वेगळीच फिलिंग असते. अशा या सुंदर अशा रस्त्यातून, खडतर अशा रस्त्यातून आम्ही जात जात वरती बालेकिल्ल्यावर पोचलो. बालेकिल्ल्यावर वरती आल्यावर जास्त काही फिरण्यासारखं नाही. खूप छोटासा परिसर वरती आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे केदारेश्वराचं सुंदरसं मंदिर. केदारेश्वराच्या या मंदिरात आलो, सुंदर असं दर्शन झालं आणि आमचा सगळा थकवा निघून गेला. खूप भारी वाटलं. थोडासा आराम केला, पाणी प्यायलं आणि पुन्हा एकदा खाली जायला निघालो. बालेकिल्ल्यावरून खाली जात असताना बरेच लोक या शेवटच्या कातळावर वरती येण्यासाठी अडकलेले होते. आम्ही त्यांना योग्य मार्ग दाखवला आणि त्यांना वरती येण्यासाठी मदत केली.
बाले किल्ल्यावरून खाली माचीवर आलो आणि उत्तरेच्या बाजूला आपल्याला एक महादरवाजा लागतो.
गडाच्या वरती आपल्याला महादरवाजा एक दिसतोय, पण तो सध्याला बंद आहे.
पण गडावरून वरती येण्यासाठी आपल्याला दिंडी दरवाजातूनच यायला मार्ग आहे. गडाच्या माचीवर बऱ्याच ठिकाणी आपल्याला कातळात कोरलेल्या या गुफा दिसतील. काही गुफामध्ये तर पायऱ्या आहेत आतमध्ये जायला. गडावर बरीच पाण्याची टाकी आहेत, पण बऱ्याच जणांना विचारल्यानंतर आम्हाला योग्य असं पिण्याचं पाण्याचं टाका आम्हाला दिसलं. विचार न करता बाटली भरली आणि पाणी प्यायलं. गडावर खूप बाहेरून लोक आलेली, लहान मुलं मुंबई पुण्याहून येताना दिसली. लहान मुलांना हे गड सर करताना खूप भारी वाटत होतं. शेवटी पुन्हा एकदा दिंडी दरवाजापाशी आलो आणि त्या 100 पायऱ्या उतरायची वेळ आली. अशा गडांवर कितीही दम लागला तरी माणसे चढतात, पण उतरताना खरा कस लागतो, कारण यावेळेस आपल्याला बॅलन्स खूप महत्त्वाचा असतो. 85 डिग्री कोनातील या पायऱ्या खरंच खूपच डेंजर होत्या, उतरायला खूपच अवघड. एक चुकीचं पाऊल आणि सगळं संपलं. शेवटी घसरगुंडीसारखा हा उतार अजून आम्हाला उतरायचा होता. शेवटी संपूर्ण गड उतरून खाली आलो. दिसायला कठीण असणाऱ्या या किल्ल्याला अवश्य भेट द्यायला हवी. ती त्याच्या उंच पायऱ्या, कोरीव महाद्वार आणि पहारेकरांच्या कोट्या आणि गुंफा पाहण्यासाठी.
फायनली सरसगड बघून आम्ही आलोय आता खाली पायथ्याला. हा गड खूपच सुंदर आहे. जर तुम्ही पालीला अष्टविनायक गणपतीच्या दर्शनाला आला तर हा गड नक्की बघा. ह्या गडाचं प्लॅनिंग करूनच या. खूप सुंदर गड आहे, थोडंसं चढायला अवघड आहे, पण खूप मजा येते. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. धन्यवाद.